ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना
काय नक्की मागणी काय अ, झाली पाहिजे?
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना
आज बैठकीत काय काय झालं?
आज आमची पंढरपूर रेस्ट हाऊसला सोलापूर जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या दहा टक्के नोकर भरतीच्या संदर्भात आज महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची शहाऐंशी पदभरती, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची शहाऐंशी पदांची
दोन हजार तेवीस पासून सोलापूर जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यासाठी सोडलेल्या
निषेध,
प्रश्नाकडे जिल्हा
दहा टक्के आरक्षणानुसार शहाऐंशी पदांची भरती मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम साहेब हे करीत नाहीत.
निषेध.
भरती होऊन न्याय पाहिजे.
त्यामुळे आम्हाला आज इथं बैठक घेऊन पुढील दिशा ठरवण्यासाठी आम्ही विचारविनिमय केलेला आहे.
न्याय.
पुढची दिशा आम्ही ठरवलेली आहे.
जिल्हा परिषद प्रशासनाचा धिक्कार असो.
जर जिल्हा परिषद प्रशासनानं तात्काळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या दहा टक्के नोकर भरतीच्या संदर्भात नाही निर्णय घेतला तर आम्ही येणाऱ्या सोळा तारखेला पुणे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण युनियनच्या वतीने करणार आहोत.
जिल्हा परिषद प्रशासनाचा धिक्कार असो. सोलापूर जिल्ह्यातील दहा टक्के ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची भरती.
का करत नाहीत? काय कारण सांगतात?
दोन हजार एकोणीस मध्ये शासनाची जिल्हा परिषद अंतर्गत जाहिरात आली होती.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची शहाऐंशी पदभरती, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची शहाऐंशी पदांची
ती जाहिरात दोन हजार बावीस मध्ये रद्द झाली. रद्द झाल्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये सोलापूर जिल्हा परिषदेने एकशे एक्केचाळीस पदभरती केली होती. परंतु जिल्हा परिषद प्रशासनाचं असं म्हणणं आहे की आम्ही दोन हजार एकोणीस वरून एकशे एक्केचाळीस
सोलापूर प्रशासनाचा
निषेध असो.
पदभरती भरली केलेली आहे, त्यामुळे दोन हजार तेवीसच्या जाहिरातीवरून तुम्हाला शहाऐंशी जी पदे सोडलेली आहेत
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे जाणून दुर्लक्ष करणाऱ्या जिल्हा परिषद प्रशासनाचा
निषेध असो.
ती पदे आम्हाला आता भरणं शक्य नाही.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची भरती होऊन न्याय मिळालाच पाहिजे.
असा अन्यायकारक अभ्यास, कोणताही अभ्यास न करता ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर
न्याय
पाहिजे.
अन्याय जिल्हा परिषद प्रशासन करत आहे.
न्याय मिळाला पाहिजे. जिल्हा परिषद प्रशासनाचा धिक्कार असो.
धिक्कार असो.
जिल्हा परिषद प्रशासनाचा.